नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आपल्या सगळ्यांना आणि स्पेशली लीलाला ज्याची आतुरता होती, ज्याची आपण वाट बघत होतो, तो क्षण आता आलेला असतो. एजेंनी लीलाला त्या ठिकाणी बोलवलेलं असतं जिथे त्यांनी सगळी अरेंजमेंट केलेली असते. अगदी परफेक्ट त्यांनी सगळं केलेलं असतं. आपल्या नावाला शोभेल असं सगळी फुलांची अरेंजमेंट असते. सगळीकडे रेड रोजेस लावलेले असतात. स्टेजवर सुद्धा रेड कार्पेट असतो आणि बॅकग्राऊंडला छान म्युझिक, रोमॅन्टिक म्युझिक वाजत असतं आणि सगळीकडे खूप छान वातावरण रोमॅन्टिक त्यांनी क्रिएट केलेलं असतं. लीला सुद्धा खूप छान रेडी होऊन आलेली असते. तिने व्हाईट कलरचा ऑफ शोल्डर गाऊन घातलेला असतो, त्यात ती खूप सुंदर दिसत असते. एजे म्हणतो, लीला पहिल्यांदा तू इतकी सुंदर दिसते ना, काय सांगू तुला, खरंच खूप छान दिसते, तुझं करावं तितकं कौतुक कमीच आहे. आता लीला म्हणते, एजे काय तुम्ही कधी करणार आहात मला प्रपोज, आज तरी करणार आहात ना? एजे तिच्याकडे बघतो आणि हसायला लागतो. त्याला लीलामधलं जे लहान मूल असतं ते दिसत असतं, तिची उत्सुकता हे सगळं काही जाणवत असतं. लीला आणि एजे आता छान रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स करतात. दोघं जण एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. दोघांचं एकमेकांवरचं प्रेम देखील दिसत असतं. फक्त लीलाला एजेंच्या तोंडून ऐकायचं असतं की त्यांचं तिच्यावरती किती प्रेम आहे ते. आता एजेने सुद्धा ठरवलेलं असतं की लीलाला असं साधं सुद्धा प्रपोज करायचं नाहीये, एका हटके स्टाईलमध्ये प्रपोज करायचंय जेणेकरून तिच्या लक्षात राहील आणि हा दिवस ती कधीच विसरणार नाही. तिला एवढी वाट बघायला लावली आहे तर त्याचं फळ सुद्धा त्यांना तिला चांगलंच द्यायचं असतं. म्हणून आता एजे टायगरला हाक मारतो. टायगर त्याचा कुत्रा तिथे आलेला असतो. त्याने आपल्या दातांमध्ये एक फूल आणलेलं असतं, गुलाबाचं फूल असतं ते. आणि समोर एजेंनी एक छान बॉक्स तयार केलेला असतो स्क्वेअर साईजमध्ये आणि तिथे त्याने ते फूल ठेवलेलं असतं आणि ते फूल असतं ते आयला रिप्रेझेंट करत असतं. नंतर वरून एक हार्ट शेपचा रेड कलरचा पिलो पडतो आणि तो हार्ट शेप रिप्रेझेंट करत असतो लवला. नंतर एक यूच्या शेपची रेड कलरची जी ओढणी असते ती खाली पाडण्यात येते आणि ती ओढणी रिप्रेझेंट करते यूला, म्हणजेच तिथे I love you असं नाव तयार होतं. आणि हे बघून लीलाला खूप आनंद होतो. एजे तिकडे आपला हात दाखवतो आणि लीलाला सांगतो बघ इकडे, आणि लीला ते बघते, तिला खूप आनंद होतो. तिला असं झालेलं असतं काय करू आणि काय नाही. तिचा आनंद अगदी गगनात मावत नसतो. ती एजेंकडे बघतच राहते. एजेंची एवढी हटके स्टाईल, इतक्या वेगळ्या अंदाजामध्ये त्यांनी तिला प्रपोज केलेलं असतं, तिचा खरंच विश्वासच बसत नसतो. पण एजेंनी तिला खूप स्पेशल फील केलेलं असतं, ती जेणेकरून एजेंसाठी खूप स्पेशल व्यक्ती आहे असं तिला वाटायला हवं. आणि लीला आणि एजे यांची लव्ह स्टोरी आता सुरू झालेली असते. तर मग बघूया आता यांची लव्ह स्टोरी पुढे कशी रंगत जाणार आहे ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.